आई दानम्मा देवीचा नक्की इतिहास काय आहे?
देवी महादानी जिला असं दानम्मा, की अत्यंत दानशूर जगामध्ये, की ज्यांनी दगड उचलून खडे जरी उचलून दिले तर त्याचे माणिक मोती हिरे होते.
बर बर
असं एक खूप ज्यांना साक्षात महात्मा बसवेश्वरांना त्यांचं नाव दानम्मा ठेवलेलं आहे.
बर बर
तर अशी महाशरणी, अत्यंत शूरवीर, अत्यंत क्रांतिकारी आणि महात्मा बसवेश्वरांच्या शरणी दलाची ज्या प्रमुख होत्या, सेनापती होत्या, त्यांनी धर्मरक्षणासाठी हातामध्ये तलवार घेतल्या.
बर
अशा दानम्मा देवीचा इतिहास खूप क्रांतिकारी आहे.
बर
आणि आपल्या जत तालुक्याचं भाग्य असं की दानम्मा देवीचा जन्म हा जत तालुक्यामध्ये झाला आहे, उमराणी गावी झालेला आहे.
बर
आणि उमराणी गावी जन्म झाल्यानंतर लहानपणापासून त्यांना खूप ओढ होती महात्मा बसवेश्वर यांची. आणि एका दिंडीमधून त्या वयाच्या 7व्या वर्षी त्या बसव कल्याणला गेल्या, बसवेश्वरांच्याकडे गेल्या आणि तिथून त्यांनी त्यांच्याकडं तिथं राहून त्यांचं जे बसवेश्वरांचा जो पंथ आहे आणि जे वचन आहे, त्या खूप शिवभक्त आणि या होत्या, तर तिथं राहून त्यांनी हे सर्व केलं.
बर बसवेश्वरांच्याकडे
आणि एवढ्या त्यांचं हे होतं की महात्मा बसवेश्वरांनी त्यांचं नाव दानम्मा असं ठेवलं.
दानम्मा ठेवलं. त्यांचं सासर गुड्डापूर, तर त्याबद्दल काय सांगाल?
त्यावेळी कसं होतं की संन्यास धर्म मान्य नव्हता, म्हणून मग महात्मा बसवेश्वरांनी त्यांचा विवाहाचा निर्णय घेतला आणि मग त्यांच्याच पंथात असलेले महान एक त्यावेळचं व्यक्तिमत्व श्री सोमेश्वर यांच्याशी दानम्मा देवी, गुड्डापूर सोमेश्वरांचं गाव आणि वळसंग ते गुड्डापूर दरम्यान जे संकतीर्थ नावाचं आता जे स्थळ आहे जिथं दानम्मा देवीचं एक छोटंसं हे आहे, तर त्या ठिकाणी विवाह झाला.
बर बर दानम्मा देवीचं. बर बर बर
आणि विशेष असं की त्या काळी आत्ता आपण म्हणतो की सामुदायिक विवाह आणि हे प्रथा आत्ता आहे, परंतु ही सोमेश्वर आणि दानम्मा देवीच्या विवाहाच्या वेळी 101 जोडप्यांचा विवाह, सामुदायिक विवाह सोहळा पण त्या ठिकाणी संपन्न झाला होता.
विवाह संपूर्ण झाला होता. बर
विशेष म्हणजे महात्मा बसवेश्वर स्वतः या सोहळ्यासाठी उपस्थित होते.
या सोहळ्यासाठी उपस्थित होते, सहभागी असते.
आणि आज फार मोठं तीर्थस्थळ आहे की जगातलं जे लिंगायत धर्माचं हे एकमेव म्हणजे दानम्मा देवीचा म्हणून तीर्थक्षेत्र असं त्याला आहे.
हो, पवित्र ठिकाण.
आज जगभरातून लोक येतात, विशेष कर्नाटकातून खूप लोक येतात, अगदी फार मोठे, आणि एवढा विकास त्या ठिकाणी झालेला आहे.
बरोबर.
अखंड अन्नदान अन्नक्षेत्र सुरू आहे त्या ठिकाणी असं.
चालतं तिथे. हो, म्हणजे फार मोठी महिमा आहे सर दानम्मा देवीची. ज्याप्रमाणे सरांनी प्रत्येक गावाचे उल्लेख करतच आहेत, तुम्हाला हा इतिहास जर पूर्णपणे डीपमध्ये समजून घ्यायचा आहे, प्रत्येक गावाचा इतिहास सरांनी आपल्या या पुस्तकामध्ये लिहिले. मी या पुस्तकाची इथं प्रिंट दिली आहे, तर हे पुस्तक तुम्ही एक वेळ नक्की वाचा. या पुस्तकामध्ये सरांनी या सगळ्याचा अभ्यास करून अतिशय सखोल असं लेखन यामध्ये सरांनी केलंय. मी सरांचा नंबर इथं दिलाय, त्याचबरोबर माझाही नंबर दिलाय. त्यांना हे पुस्तक हवंय त्यांनी कॉल करून हे पुस्तक सरांकडून घेऊ शकता.